शिवसेना नेते चंद्रकांत खैरे साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, उल्हासनगर पोलीस ठाण्यात जे रात्री जे प्रकरण घडले याकडे तुम्ही कसं बघता?
गंभीर प्रकरण आहे आणि लांछनास्पद प्रकरण आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा एक आमदार पोलीस स्टेशनमध्ये एका त्याच्या नातेवाईकांना, म्हणजे त्या नातेवाईकाचं कोणी असेल, एका पक्षाचा शहर अध्यक्ष होता, त्याला तिथे पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांच्या समोर मारलं आणि अजूनही त्या ठिकाणी कुठली ॲक्शन झाली नाही. मला या ठिकाणी हे सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टी जर अशा प्रकारे अशा लोकांना पाळत असेल आणि अशा लोकांना सांभाळत असेल तर ते योग्य नाही आहे. गृह खातं म्हणजे मी हे सांगतो, गृह खाते एकदमच त्या ठिकाणी असे निर्लज्जासारखं वागायला लागलं. मी या ठिकाणी सांगेन की महाराष्ट्रामध्ये किती नुकसान होत आहे, खराबी म्हणजे काही ठिकाणी तर वातावरण पण होतं, काही ठिकाणी महिलांवर अत्याचार होतात, पण हे सरकार त्या ठिकाणी दुर्लक्ष करतं. आता तर जर जर समजा त्या पोलीस स्टेशनमध्ये जर यांनी मारलं असेल तर याची काय पूजा करायची त्या आमदाराची? सरळ त्या ठिकाणी सगळ्यांना न्याय देतात, त्याप्रमाणे याला सुद्धा न्याय असा हे केलं पाहिजे की तो कोणत्याही परिस्थितीमध्ये बाहेर नाही गेला पाहिजे. म्हणजे आज पोलिसांसमोर मारलं आणि पण CCTV सगळं आलं आणि आता परत सगळं दाबायचं प्रकरण सुरू झालं. म्हणजे दाबायचं असेल तर ठीक आहे, त्या पक्षात ज्या पक्षाच्या कार्यकर्त्याला त्यांनी मारलं ते पक्ष झोपलेले आहे का? आणि मी हे सांगेल की जर समजा ह्या पक्षाला जरी त्यांनी हे केलं असेल, आणि मी हे सांगेन की आत्तापासून या महाविकास महाआघाडीमध्ये भारतीय जनता पार्टी, त्यानंतर शिंदे गट आणि दादागट हे सगळे त्या ठिकाणी आत्तापासून भांडण सुरुवात होईल. पुढे तर मारामारी होणार आहे तिकिटामध्ये सुद्धा. आणि हे सगळं एकदम महाराष्ट्र संपूर्णपणे कोलॅप्स करून टाकला. महाराष्ट्र त्या ठिकाणी सगळ्या दृष्टीमधून एकदम खाली झोपवलं त्यांनी. मी या ठिकाणी सांगतो, काही राहिलं नाही. लोक एकदम परेशान, शेतकरी परेशान, नागरिक परेशान, महागाई वाढलेली आहे, कुठल्या नोकऱ्या नाही कोणाला. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी हे प्रकार असतील, या सरकारला आता येणाऱ्या लोकसभेमध्ये आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये साफ होईल ही जनता ठरवणार.